Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
ऐन दुष्काळात 50 वर्षात पहिल्यांदा पाटाला आले पाणी, आमदार सुहास कांदे यांनी केले जलपूजन. नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास कांदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह संबंधित विभागाकडे पाणी पुरावा करून गिरणा धरणवरील पांझण डावा कालव्यासाठी पाण्याच्या आवर्तनासाठी मंजुरी मिळवली आणि आज पाटाला पाणी सोडण्यात आले. ऐन दुष्काळी परिस्थितीत पाटाला आलेले पाणी पाहून शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. आज आमदार सुहास कांदे यांनी या प्रसंगी स्वतः उपस्थित राहून पाटाला आलेल्या पाण्याचे विधिवत पूजन केले. या प्रसंगी परिसरातील या पाण्यामुळे लागणाऱ्या सर्व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कळवाडीसह सर्व ग्रामीण भागातील जनतेकडून आमदार सुहास कांदे यांचा नागरिक सत्कार यावेळी करण्यात आला. या प्रसंगी बोलताना आमदार सुहास अण्णा कांदे यांनी शेतकरी बांधवांना उद्देशून आपल्यामुळेच आज मी आमदार आहे आणि म्हणूनच आपल्यासाठी काम करण्याची ताकद मला येते असे मत व्यक्त केले. 50 वर्षानंतर दुष्काळी परिस्थिती असतानाही मुख्यमंत्र्यांकडे केलेला पाठपुराव्यामुळे आज आपल्या पाटाला पाणी आल्याचा आनंद मलाही होत असल्याचे सांगितले. लवकरच या परिसरातील गावातील शेतकऱ्यांची एक कमिटी करून मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन या सर्व गावाकरिता पाणी आरक्षित करणार असल्याचे सांगितले. तसेच उर्वरित गिगाव, दहिवाळ, रोजे, पाडळदे, शेरूर, हिसवाळ या गावांना लिफ्टद्वारे पाणी मिळवून देणार असल्याचे मत व्यक्त केले. आतापर्यंत मोठ्या प्रमाणात विकास कार्य केली, यापुढे जलसिंचनावर प्रामुख्याने काम करायचे, तसेच मतदारसंघातील अतिशय टोकावर असलेल्या शेतकऱ्याच्या जमिनीतला पाणी मिळेल असे काम करायचे आहे असे मत त्यांनी व्यक्त केले. मालेगाव तालुक्यातील कळीवाडीसह परिसरातील गावे आणि जळगाव जिल्ह्यातील वरदान ठरलेल्या गिरणा धरणातून दरवर्षी पांझण डावा कालव्यातून पिण्याच्या पाण्यासह जनावरांच्या चारा पाण्यासाठी आवर्तन सोडण्यात येते. मात्र यंदा सर्वत्र अत्यल्प पाऊस झाल्यामुळे आज रोजी धरणात पाणीसाठा कमी आहे. यामुळे परिसरातील शेतकरी चिंतेत सापडले आहे. आमदार सुहास अण्णा कांदे यांनी याबाबत गंभीर दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या होत्या. यानुसार 29 नोव्हेंबर रोजी जलसंपदा विभागाने तापी पाटबंधारे विकास महामंडळाला पत्र देत गिरणा धरणातून पांझण डावा कालव्याद्वारे यंदा देखील आवर्तन सोडण्याबाबत योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले होते. आज सकाळी गिरणा धरणातून पांझण डाव्या कालव्यात पाणी सोडण्यात आले. यामुळे पाणी टंचाईसह जनावरांच्या चारा पाण्याचा प्रश्न मार्गी लागलाय. कळवाडीसह चिंचगव्हाण, नरडाणे, उंबरदे, दापुरे, साकूर, देवगड या गावातील शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. पाणी टंचाईच्या समस्येपासून शेतकरी बांधवांना आभार मानले. नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.